बांगलादेशात हिंदूवरती मुस्लिमांकडून होणारा अत्याचार निषेधार्थ संपूर्ण भगूर शहरातून सकल हिंदू समाजाच्या वतीने जाहीर निषेध न्याय यात्रा मोर्चा विविध प्रमुख मार्गाने काढण्यात आली. जय श्रीरामाच्या घोषात स्वतंत्रवीर सावरकरांच्या जन्मभूमीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा व बांगलादेशात हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात भगूर शहरात न्याय यात्रेमध्ये विश्व हिंदू परिषदेचे एकनाथ शेट्टे, हरिभक्त पारायण गणेश महाराज करंजकर, हरिभक्त पारायण बच्छाव करंजकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शहर प्रमुख काकासाहेब देशमुख, भाजप शहर अध्यक्ष प्रसाद आडके, तानाशी भोर, प्रशांत बच्छाव, विक्रम सोनवणे, प्रताप गायकवाड, विशाल बलकवडे, मधुकर कापसे, राजेंद्र ओहळ, अनाशी कापसे, मनोज कुंवर, ऋषिकेश चौधरी, भरत चव्हाण उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी उपसंपादक विलास डी भालेराव, भगूर. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.